भाई देना वीडियो गाड़ी दे दो बस.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता की त्याने आयुर्वेदिक जडीबुटीचा कॅम्प लावलाय. काय लावलाय? कॅम्प लावलाय बघा, कॅम्प. त्यांना असं वाटतं कॅम्प आहे म्हणजे कोण काय करणार नाही. हा इथे गाडी थांबवून इथे वाईट वाईट पट्टा गाडी आहे बघा. गाडी थांबवून ते अशा प्रकारचं तेल विकतोय, तेल विकतोय, जडीबुटी विकतोय. पाहू शकता. हे कोणता काय आहे? पुरा खोलो ना. कोणतं काय काय बघा, पाहू शकता तुम्ही. हे तेल बनवतंय, तेल बनवत आहे. आणि पाहू शकता तुम्ही, ह्याने एवढी रा- जागा अडवली आहे, एवढी जागा अडवली आहे की ते झोपडी सुद्धा काढली आहे बघा. आणि गाडी बघा, गाडी बघा. इधर रहते क्या तुम लोग? हाँ, इधर रहने के लिए आए क्या? झोपड़ी बना के ये करने के लिए? हाँ, अच्छा लग रहा है क्या इधर झोपड़ी बना के रहने के लिए? हाँ, हे बघा, इथे अख्खा त्याने हेच केलेलं आहे, पूर्ण जागाच अडवली आहे पूर्ण. पाहू शकता. आणि झोपडी काढून ते राहिला आहे गाडी ठेवून. इथे मोठी झोपडीच बनवली आहे, बघू शकता तुम्ही, पाहू शकता. हे बघा, हा रस्त्याच्या कडेला अख्खी झोपडी बनवली गाडी ठेवून. बघा, कपडे वगैरे सुकत घालून पाहू शकता पूर्णपणे. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, गाडी इथून हटली पाहिजे ताबडतोब, ताबडतोब गाडी हटली पाहिजे इथून. हे तर चालणार नाही. इकडे रस्त्याच्या कडेला अशा झोपड्या आणि गाडी ठेवून झोपड्या बनवतात हे लोक, चालणार नाही. तर माझी नम्र नम्र विनंती आहे ट्रॅफिक पोलिसांना की आताच्या आता ही गाडी हटवा इथून. पाहू शकता, हे झोपड्या काढल्या त्यांनी इकडे, पाहू शकता याने. आणि ट्रॅफिक पोलिसांना विनंती आहे की जरा इथे लक्ष द्या. जय महाराष्ट्र. कभी तक हटाएगा ये?
हाँ,
ये हटाएगा कभी?
अभी भाई के अभी गाड़ी स्टार्ट है नहीं, अभी गाड़ी गाड़ी स्टार्ट नहीं, अभी भाई आएंगे हफ्ते में तो एक हफ्ते में निकाल जी जी.
हाँ, हटाने का इधर से? रस्त्यावरती एक तर लोकांना जायला जागा नसते आणि अशा प्रकारे गाड्या पार्क करून इथे धंदे लावतात हे लोक. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.